अहिल्यानगर जिल्ह्यातल्या राहुरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याच्या घटनेला 4 महिने उलटले, मात्र सदर घटनेबाबत तपास अद्यापही लागला नसल्यानं पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना याबाबत माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी विचारणा केली. जर तपासच लागत नसेल तर सीआयडीकडे न देता जिल्ह्यात नव्यानं आलेले परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्याकडे तपास द्यावा. त्यांनी देखील सरकारचा दबाव झुगारून या घटनेबाबत तपास लावून आरोपीला शासन करावं अशी मागणी तनपुरे यांनी केली आहे. शुक्रवारी राहुरी पोलीस ठाणे आवारामध्ये संजय ठेंगे यांची भेट घेऊन तनपुरे यांनी याबाबत पुन्हा एकदा लक्ष वेधलं आहे.
वरती खुनाचा आरोप सिद्ध झाला होता. पुढं नंतर काय झालं असेल मला माहीत नाही, हायकोर्टमध्ये बहुतेक हे झालं असेल. आणि खूप गुन्हेगारी प्रवृत्ती आहे. तर अशाच गुन्हेगारी प्रवृत्ती या तालुक्यात पण काय फोफावताना आम्हाला दिसतात जरा. तर असं जर इथं पण तुम्ही त्यांचा बंदोबस्त करावा, नाही तर इकडे अजून एखादी अशी काय प्रवीणदादा गायकवाडांवर झालं उद्या, हे आम्ही आमच्यासारखी पुरोगामी चळवळीतल्या कुणालाच बाहेर फिरता येणार नाही.
काल असा विषय झाला ना दादा, दुसवाड्याच्या तलावाच्या संदर्भात मच्छीमारांना साधारण 8-10 गाव आहेत.
हा हा संदर्भात आम्हाला तुम्ही काहीतरी आता 4 महिने झाले ना, तपास कुठपर्यंत आला, काय झालं याची एक प्रेस घ्या तुम्ही. आता आम्ही 26 तारखेला मोर्चा आणणार आहे तिथं, कारण 4 महिने आम्ही त्या दिवशी उपोषण सोडलं, तुम्ही म्हटले आम्ही थांबतो बघतो, आम्ही ते विरोधी पक्षनेत्याला त्यांचा मान ठेवला. तर मला वाटतं एक तारांकित प्रश्न बहुतेक आला होता काय त्याच्यावर विधानसभेचं, त्याचं काय उत्तर मला माहीत नाही काय आलं काय. आता 26 तारखेपर्यंत त्याच्यावरती काहीतरी कारवाई व्हावी. आम्ही आता 4 महिने आमचा संयम ठेवलाय, आता 26 तारखेला गाव
दादा, यांच्याकडे ते प्रश्नाचं उत्तर लेखी मागणीसाठी आलं पण असेल, यांच्याकडून ते उत्तर बी गेलं असेल, जरी समजा मांडण्यात नाही आलं, पण त्याची पण खुलासा यांनी केलं पाहिजे आता.
हो गेलं असेल, उत्तर गेलं जातं ते नाही करू शकत, तिथं कळेल आपल्याला, कळेल तिथं काय उत्तर आलं काय नाही. पण हे 26 तारखेपर्यंत आम्ही तुम्हाला आता मुदत देतो ठेंगे साहेब, त्या आरोपींवर तुम्ही काहीतरी निष्पन्न तपासामध्ये काहीतरी काय प्रगती झाली आम्हाला सांगा, नाही तर 26ला गाव बंद करून आम्ही परत मोर्चा आणणार आहे.
थोडं तपास लावा.
या संदर्भात विधानसभेचे आमदार जयंत पाटील साहेबांनी तारांकित प्रश्न विचारला होता, तो दुर्दैवानं चर्चेला येऊ शकला नाही, पण निश्चितपणे सरकारनं लेखी उत्तर त्याच्यामध्ये काय दिलंय हे देखील बघण्यास माझी उत्सुकता आहे. कारण शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना होणं याच्यापेक्षा दुसरी दुर्दैवी गोष्ट या महाराष्ट्रात कुठली होऊ शकत नाही. आणि त्याचा तपास जर हे पोलीस स्टेशनकडनं होत नसेल, 4-4 महिने आता होत आहेत, म्हणजे हे सरकार किती गंभीर आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराबद्दल या निमित्तानं सिद्ध होतं. जर शिवाजी महाराजांच्या विचारालाच कुठेतरी काळं फासण्याचं काम या राज्यामध्ये होतं आणि सरकार त्याच्यावरती काहीच गंभीर नाही, तर म्हणजे नेमकं हे सरकार काय, यांना सत्तेवरती राहण्याचा अधिकार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जर यांना एवढा प्रेरणादायक वाटत नसेल, महत्वाचा वाटत नसेल, आणि यांची मात्र आपण बघतो की कोटीच्या कोटी उड्डाणं चालू आहेत, कोणाच्या घरामध्ये बॅग सापडती, कोण बनियनवर जाऊन मारामाऱ्या करतोय, हा आता काहीतरी ते हनी ट्रॅपची चर्चा चालू आहे, अजून कुठल्या आमदारांच्या पीएच्या सरकारी गेस्ट हाऊसमध्ये रूम मधून 1 कोटी 86 लाख रुपये मिळत आहेत. म्हणजे नुसते पैसे खाणं, भ्रष्टाचार करणं, एवढे मोठं बहुमत मिळालंय, त्याचा उपयोग या राज्यातल्या जनतेसाठी करण्यापेक्षा, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जोपासण्यापेक्षा सध्या फक्त पैसे खाण्याचा कार्यक्रम राज्यभरामध्ये चालू आहे. असे दुर्दैव या महाराष्ट्राचं, इतकं नालायक सरकार कधी या राज्याने खरं कधी बघितलं नव्हतं.
येस मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.